जानेवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये डब्ल्यू डीचा पाऊस बुलढाणा, त्यानंतर अकोला, अमरावती साईडला होण्याची शक्यता आहे. ठीक आहे मित्रांनो, फेब्रुवारी महिना ॲक्च्युली खरंच मागे पण आपण व्हिडिओमध्ये सांगितलंय त्या पद्धतीनं तो अवकाळीच ठरणार आहे. डब्ल्यू डीचा पाऊस जेव्हा जेव्हा आलाय ना तेव्हा तेव्हा पुढच्या वर्षी पाऊस कमी राहतो हे मात्र ग्राह्य आहे. पण डब्ल्यू डीकडनं एवढे मोठे संकेत येतात, त्यामध्ये राजस्थान, गुजरात हे सगळे भागांना धुवाधार पावसाची नोंद ऐन उन्हाळ्यामध्ये हिवाळ्याच्या एंडिंगला आणि उन्हाळ्याच्या सुरुवातीला ही डायरेक्टली फेब्रुवारी महिन्यात पाहायला मिळते. पण याचे पडसाद महाराष्ट्रावरती चक्क मार्च महिन्यामध्ये असणार आहे. ठीक आहे, लॉंग टर्म अंदाज आपण आपल्या ॲप्लिकेशनमध्ये यावरती उद्या एक व्हिडिओ टाकतो, ज्याने कोणी त्याचं पॅकेज घेतलं असेल बारा महिन्याचं त्यांना तो व्हिडिओ दिसेल आणि ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा त्याचा उल्लेख करत राहू. पण एक्झॅक्टली जिल्ह्याचा शेड्यूल काढायचा म्हटलं थोडं अवघड आहे, पण तरी आपण त्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करू. वर्धा सेलूमध्ये बघा एकोणतीस तारीख म्हणजे उद्याचीच तुम्हाला चांगली थंडी जाणवायला लागेल आणि तीस एकतीस तीस तारखेला आणि एक डिसेंबरला कडाक्याची थंडी तुमच्या भागात पडणार आहे. एक्झॅक्टली जास्त लांबच्या तारखा देत नाही, तीस तारखेला तुमची थंडी पूर्ववत होईल आणि उद्यापासून त्याच्यामध्ये फरक जाणवू लागेल. नाही, पाऊस नाहीये. मार्च महिना पूर्ण अवकाळी पावसात जाणार आहे. आणि मान्सून दोन हजार सव्वीस बद्दल सांगायचं म्हटलं तर यंदा मान्सून डायरेक्टली अरबी समुद्र मार्गेच येणार आहे. यंदा तेलंगणा मार्गे प्रभाव होता, लानिनामुळे जास्त प्रभाव पडला आणि पूर्वेकडनं पावसामुळे महाराष्ट्रामध्ये थैमान घातलं. यंदा पूर्वेकडनं येणारे पाऊस जरा कमकुवत राहतील, एक दोनच आठवडे जास्त पडण्याची शक्यता आहे. मॉडेलनुसार आणि आपल्या अभ्यासानुसार त्यामध्ये दोन हजार चोवीसची तुलना होऊ शकते. दोन हजार पंचवीस सारखा पावसाळा पुढचा नाहीये. चला आणि कमेंट घेतोय.